Parbhani महानगरपालिकेच्या विरोधात प्रलंबित मागण्यासाठी कर्मचाऱ्यांनी भव्य मोर्चा काढला. परभणी शहर महापालिकेचे कर्मचारी यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी मंगळवारी दिनांक 27 फेब्रुवारीपासून बेमुदत संप पुकारला. आंदोलनात सुरुवात केली आहे. या संदर्भात देण्यात आलेल्या माहितीनुसार परभणी शहर महापालिकेच्या कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांप्रमाणे 100% अनुदान देण्यात यावे. वाढीव GST अनुदान मिळण्यासाठी सादर केलेला प्रस्ताव मंजूर करण्यात यावा. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे 4 ते 5 महिन्यांचे वेतन अदा करावे. सातवा वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम देण्यात यावी. सातव्या वेतन आयोगानुसार पदोन्नती देण्यात यावी. 1993 ते 2000पर्यंत काम केलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी. प्रभारी पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना सदरील पदावर कायम करून घेण्यात यावे. यासह अन्य मागण्यासाठी परभणी शहर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप मागील 6 दिवसांपासून सुरू केले आहे. अद्यापही मनपा प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नसून मनपा प्रशासनाच्या विरोधात आज 5 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता शनिवार बाजार येथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. सदरील मोर्चात अधिकारी कर्मचारी संघटना यांच्यासह सफाई कामगार संघटनासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे समारोप झाल्यानंतर शिष्टमंडळाने उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले व मागण्या शासन दरबारी मांडाव्यात असे निवेदन दिले. यावेळी नाशेर खान, के के भारसाकळे, के के आंधळे, करण गायकवाड, विशाल उफाडे, अनुसयाबाई जोगदंड, विनय ठाकूर, राजाभाऊ कांखेडे यांच्यासह इतर पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
एका कर्मचारीच्या वतीनं शनिवार बाजार ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत धडक मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि हे मोर्चा आमचे शिंदे साहेब, आंधळे साहेब यांच्या मार्ग आणि विशाल गोबाडे साहेब, विनय ठाकूर साहेब, भारसाकळे साहेब आणि जोगदंडताई, आमच्या अध्यक्ष अब्दुल समद साहेब या सर्व माझ्या कर्मचाऱ्यांनी आज धडक मोर्चा काढला होता आणि आम्ही आमच्या मागण्या जे काय निवेदन आम्ही मॅडमला दिलेलं आहे. आमचे दोन मागण्या आहेत की आम्हाला सहाय्यक अनुदान जे पगारासाठी लागतो शासनाने ते 100% द्यावा आणि GSTची जी थकत रक्कम आहे ती रक्कम लवकरात लवकर द्यावा अशी विनंती करतो. आणि मी
जर यापुढे आपल्या मागण्या या मान्य झाल्या नाहीत किंवा ज्या पद्धतीनं आपलं आंदोलन चालू आहे, महापालिकेच्या येणाऱ्या लोकांनासुद्धा हेळसांड होती साहेब आणि आपली परेशानी होती, याबद्दल कसा समन्वय साधणार आता?
आता तर लय झालं ना साहेब, आमची 5 महिन्याची पगार नाही, आमच्या मुलाला शिक्षणासाठी फीस भरायला पैसे नाहीत. आमचे एक कर्मचारी आंदोलनात तो त्याला ब्रेन हॅमरेज झाला आणि तो त्याचं निधन झाला. तर मी जनतेला आमच्याकडून जे त्रास होऊ लागला त्याची दिलगिरी व्यक्त करतो, पण आमची फार मजबुरी आहे. आणि ह्या ॲक्टिव्ह मॅडम ते असे आले तर आम्हाला एक तर पगार नाही आणि मॅडम मी बोला आमच्या कर्मचाऱ्याला बोलायला त्यांची वगैरे वेळ नाही. आम्ही जनतेला आमचा त्रास काय झाला तर मी आमच्या वतीने महानगरपालिका कर्मचारी वतीने सगळ्यांना माफी मागतो आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत असंच आमचं काम पण आंदोलन राहणार. Thank you.